स्वामी, सगळं संपलंय माझं. माझ्यात आता जगायची ताकद नाही. स्वामी म्हणतात, अगं बाळ, असं म्हणू नको. तुला वाटतं सगळं संपलंय, पण खरी सुरुवात आता होते. जेव्हा माणूस सगळं हरवतो तेव्हाच देव त्याला स्वतःला शोधायला लावतो. तुझं दुःख संपलं नाही बाळा, ते रूपांतर घेत आहे आणि त्या रूपात मी आहे. श्री स्वामी समर्थ. सुमन मंदिरात येते. डोळ्यात अश्रू, चेहऱ्यावर थकवा, मनात एकच प्रश्न, स्वामी, मी रोज तुमचं नाव घेते, पण काहीच बदलत नाही. माझं नशीब इतकं कठीण का? माझं मन आता थकलंय, मला शांतता हवी आहे. फक्त एक उत्तर हवं, मी इतकी एकटी का? क्षणभर सगळं शांत होतं. दीप हलकासा डुलतो आणि त्या शांततेत एक ओळखीचा पण दिव्य आवाज ऐकू येतो. बाळ सुमन, तू रोज माझं नाव घेतेस, पण मनातून रडतेस. मी तुझ्या जवळ आहे बाळ, फक्त तू अश्रूने डोळे झाकलेस. माझं दर्शन बाहेर नाही, तुझ्या विश्वासात आहे. त्या एका वाक्यात तिचं मन थांबतं आणि अश्रू गालावरून वाहतात, पण आता ते दुःखाचे नाहीत, तर शांततेचे आहे. बाळ सुमन, मी तुझं प्रत्येक रडणं ऐकतो, प्रत्येक सुस्कारा जाणतो, पण जेव्हा तू मी एकटी आहे असं म्हणतेस तेव्हा मला वेदना होतात, कारण मी कधीच तुला एकटं सोडलं नाही. सुमन डोळे मिटून ऐकते. तिचं मन थोडं हलकं होतं. स्वामी म्हणतात, तू ज्या वेदनातून जात आहेस त्या तुझ्या आयुष्य मोडण्यासाठी नाहीत बाळ, त्या तुला घडवण्यासाठी आहेत. जे हरवलं असं वाटतंय ते खरं तर मार्ग मोकळा करतंय. ती हलक्या आवाजात विचारते, पण स्वामी, मी किती दिवस हे सगळं सहन करू? स्वामी म्हणतात, जोपर्यंत मनात का मी असा प्रश्न आहे तोपर्यंत दुःख टिकतं बाळा. आणि ज्या दिवशी तू म्हणशील स्वामी, जे काही आहे ते तुमची इच्छा, त्या क्षणी तुझं मन मुक्त होईल. क्षणभर सगळं थांबतं. सुमनच्या ओठांवर हळूच शब्द येतात, स्वामी, मग मी का काहीच मागणार नाही? फक्त तुम्ही माझ्या मनात राहा. हेच तर हवं होतं बाळा, कारण जिथं माझं स्मरण असतं तिथं भय, दुःख, एकटेपण काहीच टिकत नाही. त्या क्षणी तिचं मन जड राहत नाही. डोळ्यातून पाणी वाहतं, पण आता त्या अश्रूंमध्ये शांती आहे. तिच्या मनात फक्त एक आवाज घुमत राहतं, मी आहे तुझ्यासोबत सदैव. श्री स्वामी समर्थ. बाळा सुमन, तू खूप रडलीस, आता उठ, कारण रडणं हे शेवट नसतं, ते नवं पान उघडतं.
थोडं शांत वातावरण. सुमन श्वास घेत हळूच ऐकते. महाराज म्हणतात, संकट आली कारण तू निवडलेली आहेस बाळ. तू दुर्बळ नाहीस. तू माझं साधन आहेस. ज्याच्यावर मी विश्वास ठेवतो त्यालाच मी परीक्षा देतो. आता तुझं काम एकच, स्वतःवर विश्वास ठेव आणि रोज माझं नामस्मरण घेत जा. जग काहीही बोललं तरी मनात एकच गोष्ट ठेव, स्वामी माझ्यासोबत आहेत. सुमनचा आवाज थरथरत, स्वामी, खरंच मी पुन्हा उभी राहू शकते का? महाराज म्हणतात, हो बाळ, नक्कीच. कारण जो माझं नाव घेतो तो कधी पडत नाही. फक्त थांबतो, श्वास घेतो आणि पुन्हा चालू लागतो. जर आता तुझं आयुष्य वाट पाहतंय, जिथं तू पाऊल टाकशील तिथं माझा आशीर्वाद असेल. कारण मी सांगतोय, तुझी कहाणी संपलेली नाही, ती आता सुरू झालेली आहे. सुमन शांतपणे डोळे मिटते. मनात फक्त एकच शब्द घुमतो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आता तिच्या चेहऱ्यावर अश्रू नाहीत, फक्त नवा विश्वास आहे. तो विश्वास जो अंधारात हो म्हणतो, स्वामी माझ्यासोबत आहेत आणि मी जिंकणारच. जेव्हा तुमचं मन खचतं तेव्हा एकच वाक्य आठवा, स्वामी माझ्यासोबत आहेत. आणि जर या कथेनं तुमच्या मनाला थोडी शांतता दिली असेल तर कमेंटमध्ये लिहा, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या Prem ek katha चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.